नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, केंद्राप्रमाणे राज्यातही लागू होणार नवीन पेन्शन योजना, मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णय. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, तर मित्रांनो, केंद्र सरकारने काल मोठा निर्णय घेत सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन पेन्शन योजना लागू केली होती. तशाच प्रकारची योजना आता राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांनाही लागू करण्यात आली आहे. आज झालेल्या राज्य मंडळाच्या बैठकीत या संदर्भातील निर्णय घेण्यात आला आहे. याशिवाय इतर काही महत्त्वाचे निर्णय आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आले आहेत. तर मंडळी, शनिवारी केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांसाठी नवीन युनिफाईड पेन्शन योजना जाहीर केली होती. या योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीपूर्वीच्या शेवटच्या वर्षातील वेतनाच्या किमान पन्नास टक्के रक्कम पेन्शन म्हणून दिली जाणार असल्याचे सरकारद्वारे म्हटलं होतं. तसेच जर पेन्शनधारकाचे निधन झाले तर त्याच्या कुटुंबाला मृत्यूवेळी मिळणाऱ्या पेन्शनच्या सात टक्के रक्कम दिली जाईल असेही सरकारकडून सांगण्यात आलं होतं. याशिवाय नोकरदाराने दहा वर्षाच्या सेवेनंतर नोकरी सोडली तर त्याला दहा हजार रुपये पेन्शन मिळेल अशी माहितीही केंद्र सरकारकडून देण्यात आली होती. हीच योजना आता राज्यातील शासकीय कर्मचाऱ्यांना सुद्धा लागू करण्यात आली आहे. सरकारने दिलेल्या माहितीनुसार मार्च दोन हजार चोवीस पासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात येणार आहे. राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना याचा फायदा होणार असल्याचे राज्य सरकारकडून सांगण्यात आलं आहे. तर मंडळी, आज झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत इतरही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहेत. राज्यातील जास्तीत जास्त शेतकऱ्यांना दिवसा अखंडित वीज देण्याचा निर्णय आजच्या बैठकीत देण्यात आला आहे. त्यासाठी संबंधित योजनेची व्याप्ती वाढवली जाणार आहे. तसेच गट प्रवर्तकांच्या मानधनात चार हजारांची भरीव वाढ करण्याचा निर्णय सुद्धा राज्य सरकारने घेतला आहे. याशिवाय पै खाशाबा जाधव कुस्ती संकुलाच्या कामाला गती देणे, पर्यायी खडकवासला फुरसुंगी बोगदा निर्माण करणे, नारपार गिरणा नदी जोड प्रकल्पासाठी सात हजार पंधरा कोटी रुपयांची मान्यता, तर सहकारी साखर कारखान्याच्या शासन हमीवर कर्ज परतफेडसाठी संपूर्ण संचालक मंडळावर जबाबदारी, तर तीस ऑगस्टपर्यंत शासकीय कर्मचाऱ्यांच्या बदल्या तर ज्येष्ठ नागरिकांसाठी महामंडळ ठाणे येथील महत्वाकांक्षी क्लस्टर योजनेसाठी महाप्रीत पाच हजार कोटी निधी, तर बार्टीच्या सातशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांना अधिक छात्रवृत्तीचा लाभ आणि मुंबई महानगरात रखडलेल्या झोपडपट्टी पुनर्वसन योजना झपाट्याने पूर्ण करण्याचा निर्णय सुद्धा आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.